नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 17 जून. आपण आज बघणार आहोत सकाळच्या सुमारास कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी सकाळच्या सुमारास त्र्यंबक, इगतपुरी, निफाड, सिन्नर, करपडा, वणी, मनमाड या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जसे की त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. त्याचबरोबर डहाणू, जव्हार, पालघर, वाडा, शहापूर, वसई विरार, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, पेण, खोपोली या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला सकाळच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पाहिलं तर पुणे, लवासा, सासवड, लोणंद, फलटण, वाई या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास पडण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर गोरेगाव, दिवेआगर, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, कोकण किनारपट्टी आपण म्हणतो, तसेच गुहागर, मगजान, रत्नागिरी तसेच राजापूर या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. आपण जर इकडे बघितलं की कोल्हापूर, कडोली, इस्लामपूर, तासगाव, सांगली तसेच कराड, विटा, बठाण, निपाणी तसेच गारगोटी या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस सकाळी सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, माहोळ, सांगोळे, अकलूज या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी आपल्याला सकाळ सुमारास कोणताही पाऊस पडण्याचा अंदाज त्या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याचबरोबर अक्कलकोट, अफजलापूर, लेंडी, नालंदा, सोलापूर, उमरगा, तुळजापूर, वैराग, कुर्डवाडी, बार्शी, उस्मानाबाद, परांडा, इंदापूर, अकलूज या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये बघितलं तर अहिल्यानगर तसेच खंडाळा, भालवानी तसेच पाथर्डी, शिरल, सुपे, पारनेर तसेच रालेगाव, खाडा, सुरेगाव, आष्टी, अंमळनेर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस आपल्याला दिसणार नाही आहे. तसेच आपण इकडे जर बघितलं तर श्रीरामपूर, टाकळीभान, गंगापूर, भानस तसेच देवळाली प्रवरा, लोणी, केलवड, शिर्डी, पुणतांबा, जवळके, अश्वी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ वातावरण असणार आहे. त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस आपल्याला सध्या तरी पडण्याचा अंदाज दिसत नाही आहे. त्याचबरोबर सिन्नर, निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेळवड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पाऊस कोणताही पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर नंदुरबार, नवापूर, अहवा, शिरपूर, साक्री, धुळे, सेंधवा या ठिकाणीसुद्धा पाऊस हा एकदम कमी स्वरूपाचा आपल्याला त्या ठिकाणी सकाळच्या सुमार दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे ढगाळ असणार आहे. हा पाऊस आपण जर बघितलं तर 12-1ला किती याच्यामध्ये बदल होऊ शकतो, तर आपण बघू शकता की सुरत, वलसाड, सिल्वास, अहवा, नवापूर तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, परोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी 1च्या सुमारास पावसाला सुरुवात होऊ शकते. पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याचा दाट अंदाज आहे. तसेच पालघर, डहाणू तसेच वसई, विरार, कल्याण डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, वाडा तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. त्याचबरोबर कराड, सातारा, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. जत, विजयपूर, लेंडी, अफजलापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दुपारच्या सुमारास कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. त्याचबरोबर अकलूज, इंदापूर, कुर्डुवाडी, विराग, बार्शी, परांडा, करमाळा या ठिकाणीसुद्धा पावसाला दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच श्रीगोंदा, दौंड, जामखेड, राळेगाव, खाडा, राहू, शिरूर, करमाळा, कर्जत या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. तसेच संभाजीनगर विभागामध्ये जर बघितलं तर संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अंबड, जालना, देऊळगाव राजा तसेच श्रीरामपूर, वैजापूर, तेळवड, कन्नड, सिल्लोड, माहोरा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस कमी स्वरूपाचा आपल्याला 1च्या सुमारास बघायला भेटणार आहे. जास्त पाऊस या ठिकाणी तरी आपल्याला 1च्या सुमारास दिसणार नाही आहे. मित्रांनो, ही झाली आपली सकाळची अपडेट. दुपारपर्यंत आपण बघितलं कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहत आहेत. आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण अपडेट देणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.